हॅलो, मी लक्ष्मी, लक्ष्मी ब्लाऊज डिझाईन्समध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गोल गळ्यावरती खूप छान अशी ब्लाऊज डिझाईन दाखवणार आहे. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर मी इथे उंची घेतली आहे 13.5 आहे, 14.5 घेतली आहे, 11.5ची घडी आहे, 6 इंचाचा मोंढा आहे, 6 इंचावरती मार्किंग करून कट करून घेतला आहे मी. 5.5 इंचाचा शोल्डर आहे, 2.5 इंच गळा रुंदी आहे, गळ्याची उंची 10 इंच आहे, 10 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. चौकोन करून घ्यायचा आहे, गोल असा शेप द्यायचा आहे गळ्याला, व्यवस्थित असा गोल शेप देऊन घ्यायचा आहे. कट करून घ्यायचा आहे गळा. आता मेन ब्लाऊज पीस आणि अस्तर एकावर एक ठेवून कमरेच्या साईडनी शिलाई करून घ्यायची आहे. मेन ब्लाऊज पीस सरळ ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचा आहे आणि कमरेच्या साईडनी शिलाई करून घ्यायची आहे. सरळ अशी शिलाई करून घ्यायची आहे. गळ्याच्या साईडला टिप मारायची आहे. आता छोटे छोटे कट द्यायचे आहे. सरळ करून घ्यायचं आहे. सरळ करून कमरेच्या साईडला दाबटीप द्यायची आहे. व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घ्यायची आहे.
गळ्याच्या साईडला दापटीप द्यायची आहे व्यवस्थित. व्यवस्थित अशी फिनिशिंगमध्ये गोल गळ्याला दापटीप देऊन घ्यायची आहे. आता आपल्याला सगळीकडून शिलाई करून घ्यायची आहे अस्तर आणि मेन ब्लाऊज पीसला. साधी सिंपल खूप छान दिसते ही ब्लाऊज डिजाईन. आता आपल्याला गळ्याला लेस लावून घ्यायची आहे. मी इथे लेस लावून घेत आहे. सिंपल गोल गोल गळ्यावरती आपल्याला डिझाईन बनवायची आहे. Organza साडीचा ब्लाऊज पीस आहे हा. आता इथे मी 3.5 इंचाची पट्टी काढून घेतली आहे. साडीचा कपडा आहे हा. सरळ टिप मारून घ्यायची आहे कपड्याला. खूप सोपी पद्धत आहे ही ब्लाऊज डिझाईनची. आता सरळ करून घ्यायचं आहे आपल्याला. सरळ करून घेतली आहे मी इथे पट्टी. आता आपल्याला चुना टाकून घ्यायच्या आहे गळ्याच्या साईडला, व्यवस्थित ठेवून अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहे व्यवस्थित, अशा एका खाली एक अशा चुन्या टाकून घ्यायच्या आहे. पूर्ण गळ्याला अशाच चुन्या टाकून घ्यायच्या आहे.
मी इथे बघा पूर्ण गळ्याला चुन्या टाकून घेतल्या आहे. आता आपल्याला याला मण्यांची डिझाईन बनवायची आहे. तर मी इथे मणी घेतले आहे. तुम्ही छोटे मोठे तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता. हे असं फोल्ड करायचं आहे आणि आपल्याला मणी लावून घ्यायचे आहे दोन्ही साईडनी. दोन्ही साईडनी असं फोल्ड करायचं आहे आणि एक एक मणी लावून घ्यायचा आहे. खूप छान दिसते ही ब्लाऊज डिझाईन, साधी आणि सिंपल आहे. पूर्ण गळ्याला असेच मणी लावून घ्यायचे आहे. मी इथं पूर्ण गळ्याला मणी लावून घेतले आहे. तुम्हाला ही ब्लाऊज डिझाईन कशी वाटली लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.